म्हसवड नगर परिषदेच्या काल अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या अभूतपूर्व गोंधळानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अनिल देसाई यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारी कर्मचारी गुलाब उगल मोगल यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली त्याचबरोबर सी सी टी व्ही फुटेज तपासून त्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याविषयीही मागणी विरोधकांनी केली <laughs> तुम्ही नाही घेत ना नमस्कार मसवड नगरपालिकेच्या पंचवार्षिक इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही आज मसवड इलेक्शनच्या संदर्भात छाननी होती तर छाननी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आज दिवसभर छाननी झाली छाननीमध्ये अर्ज जी प्रक्रिया चालू होती ही प्रक्रिया काल काही प्रकार इथे झाली काल अर्ज देताना एटी फाळून देताना संध्याकाळी आम्ही सगळी मंडळी बाहेर होतो आमच्या पॅनलचे प्रमुख ते सिंह राजमान्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इथं येत असताना साडेतीन सव्वा तीन नंतर फॉर्म हे बी फॉर्म आज घेतले गे गेले आम्ही सगळे अडीच वाजता आमचे ए बी फॉर्म गेले होते तर शासकीय नियमानुसार हे बी फॉर्म आम्ही तीन चार वेळा अगोदर सन्मानित जिल्हाधिकारी साहेब प्रांत मॅडम इथल्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी बाबर मॅडम आणि सिरो त्या सगळ्यांशी बोललो होतो त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तीन पूर्वी तुम्हाला एबी फॉर्म द्यावे लागतील त्याप्रमाणे आम्ही आमचे अडीच वाजता एबी फॉर्म दिले काल तीन वाजल्यानंतर दरवाजा बंद झाला इथं अधिकारी पुकारत होते ती दोन वाजून सत्तावन्न मिनिट झालेत दोन वाजून अठ्ठावन्न मिनिट झालेत दोन वाजून एकोणसाठ मिनिट झालेत आता तीन वाजलेत दरवाजे बंद झाले असं पुकारल्यानंतर तीन वाजून सात मिनिटांनी पुन्हा एकदा दरवाजे उघडले आणि एबी फॉर्म आतमध्ये घेतले आता मी कलेक्टर साहेबांना काल आम्ही इलेक्शन कमिशनला मेल केला होता सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना काल आम्ही भेटून त्यांच्याकडे आम्ही तक्रार केली होती त्यानुसार इलेक्शनचे जे ऑब्झर्व्हर आहेत श्री सन्मानी मोहिते साहेब ऍडिशनल कलेक्टर हे मशहूर नगरपालिकेसाठी ऑब्झर्वर नेमलेत ते इथं आलेत त्यांचा फोन आला की मी इथे भेटायला आलोय तुमचं जे काय म्हणणं आहे तुम्ही काल जी तक्रार दिली त्या संदर्भात तुम्ही मला भेटायला म्हणून आम्ही सगळेजण आता त्यांना भेटायला आलो मोळते साहेबांना भेटून आम्ही सगळं दाखवलं आता आम्ही त्यांच्याकडे दोन मागण्या केल्यात काल केलं होती की के इथं जे या परिसरातलं सगळं सीसीटीव्ही फुटेज आहे ते सगळं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला आणि पत्रकार बांधवांना आम्हालाच नाही तर इथं असलेल्या छोटी लोकशाहीचा चौथा संभाविक पत्रकार आहेत आणि आपल्या माध्यमातून या मसवड नगरीचं इलेक्शन हे निर्भयपणे व्हावं मसवड नगरीचं इलेक्शन हे लोकशाही हो पद्धतीने व्हावं जनतेला ठरवू दे इथला कोण कोणतं इथले नगरसेवक कोण आहेत या हे जनतेने द्यावंय या भावनेतनं हे सगळं फुटेज आणि ज्या ज्या कारण कॅमेऱ्यामध्ये शूटिंग चालू होत प्रशासनाच्या कॅमेऱ्यामध्ये जे शूटिंग चालू आहे या सगळ्याचं फुटेज हे आम्हाला आणि पत्रकार बांधवांना द्यावं अशा पद्धतीने आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांनी आता आम्हाला मान्य केले किंबहुना कोणीतरी काल मी बघितले एका प्रेस मिडियाच्या बांधवण्यातल्या बाबर मॅडम मॅडमच्या इथले आरोय त्यांची पण तुम्ही मुलाखत घेतली त्यांनी सांगितलं होतं की सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देते तर ते तुम्हाला दिलं असलं तर त्याची कॉपी तुम्ही घ्यावी किंवा आमच्या हत्याकडे झाल्यानंतर तातडीनं तुम्ही त्यांच्यावरून सीसीटीव्ही फुटेज त्यामध्ये बदल करण्यापूर्वी मला माहिती मध्ये बदल करता येत नाही त्यातले सगळे आम्ही पण काही तंत्रज्ञान माहीत असणारी मंडळी आहेत त्यामुळं ते फुटेज कुठल्याही कृपया त्यामुळे कुठलाही बदल करण्यापूर्वी मीडियाच्या ताब्यात आणि आम्हाला आमच्या सर्व अधिकार आहेत अधिकार नुसार आम्हाला मिळावं अशी मागणी केली हे कालपर्यंत होतं त्याच्यानंतर आज जी इथं छाननी चालू होती काल सुद्धा आपण बघितलं असेल खरं तर ही लोकशाही प्रक्रिया चालू आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये काल सुद्धा एडी फॉर्म आतमध्ये घेऊन गुलाब उदगळ उझल मुघले नावाचा एक व्यक्ती फॉर्म घेऊन आला आहे आमच्याकडे फुटेज आहे तुम्हाला फुटे आ, है है। आता कॅमेरे फोटो होतो आणि हंगे विक्री घेऊन येते त्यांच्यावर तिथं बाहेर फिरत होते आज सुद्धा या सगळ्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आम्ही बघितलं की जे कुठे कुठेही मध्ये आता नाहीत ते बाहेर नोकरी आहेत दुसऱ्या कोणाकडे व्यवस्थित काम करत आहेत गुलाब गुगल मुगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या शासकीय प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करतायत आता आमच्या पॅनल प्रमुखाने अर्ज दिलाय त्यांनी सांगितले की आम्हाला ते फुटेज की ज्याच्यामध्ये गुलाब गुगल मुगले फिरताना दिसत आहेत तर त्याचं सीसीटीव्ही फुटेज आणि त्याच्या संदर्भात व्हिडीओ शूटिंग आम्हाला मिळावं आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग आज आमच्याकडे पण काढलेलं आहे राजांच्या मोबाईलमध्ये ते आहे ते पण आपल्याला आता उपलब्ध करून देणार खरं तर त्यांनी इथं या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करता येत नाही त्यामुळे अशा पद्धतीवर शासकीय यंत्र दबाव आणून जर इलेक्शन करणं असेल तर या माणसाला तातडीनं सस्पेंड केलं पाहिजे त्याच्यावर कारवाई के केली पाहिजे अशी इलेक्शन कमिशनकडे आम्ही आता मागणी केली तिथे आपले प्रभारी आहेत इलेक्शनचे त्यांच्याकडे मागणी केली मला पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करायची आहे प्रशासनाला की प्रशासनानं लोकशाही पद्धतीने इलेक्शन होऊन दिलं पाहिजे लोकांना ठरवू दे नगरसेवक कोण असलं पाहिजे जनतेला ठरवू दे आमचा नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे त्याच्यावर दबाव आणून पोलीस यंत्रणेचा प्रशासनाचा याचा कुठलाही गैरवापर करून हे इलेक्शन झालं नाही पाहिजे शेवटी लोकशाहीमध्ये जनता ह्या आपला राजा ठरवते आपला नेता ठरवते ते ठरवलं पाहिजे आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलंय की असं कुठल्या सत्तेचा दबाव आणला नाही पाहिजे आमचे पण आमच्या कॅनलचे प्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही कानाव आम्ही घातले दादा पण कलेक्टर साहेबांशी बोललेत आमचे मंत्री आदरणीय मकरंद पाटील साहेब पण काल कलेक्टर साहेबांशी बोललेत आणि आम्ही प्रशासनाला एक विनंती केली की लोकांना निर्भयपणे मतदान करू द्या आदरणीय बाबर साहेब पण निकालेत त्यांचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसे साहेबांशी आम्ही बोललोय इथले इलेक्शन निर्भयपणे झालं पाहिजे शासकीय हस्तक्षेपात्मक झालं नाही पाहिजे आणि या अर्जाप्रमाणे ही गुल गुलाब मोगल मुगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या प्रशासनावर दबाव आणतायत तर त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे जे जे पोलीस लोकांना ताप देऊन दरवाजा उघडून आतमध्ये घेतायत तीन नंतर त्या पोलिसांची सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघून तोपण झाली पाहिजे आणि त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे आणि हे इलेक्शन निर्भयपणे पार पडलं पाहिजे अशी आम्ही आता इलेक्शन कमिशनकडे प्रशासनाकडे आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केले या संदर्भात आपल्याला माहिती देईल याशिवाय सविस्तर अजून आपल्याला या चॅनलचे प्रमुख मागणी केली तुम्ही काय म्हणणार ही मागणी केली ह्याची प्रयत्न ही आपल्या सगळ्याला आम्ही देतो आणि त्याच फोटो तुम्हाला त्यांची आम्ही हे पण देतोय फोटो पण देतोय की जी लोक इथे फिरता येते तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की मीडियानं सुद्धा खऱ्या अर्थाने इथले इलेक्शन निर्भय निर्भयपणे होण्यासाठी तुम्ही सुद्धा लोकशाहीचा चौथा संभाल तर तुम्ही सुद्धा भूमिका चांगली बदलून जे सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला तुमच्या फुटेजमध्ये काल प्रशासन द्यायचं मान्य केलंय तर ते तुम्ही तातडीने घ्यावं आम्ही पण घेतोय तुमच्याकडून तर तुम्ही पण घ्यावं आणि सत्य जनतेसमोर आणावं अशी विनंती करतो धन्यवाद